मित्रांनो, Changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, 7 मे 2025 भारताच्या इतिहासात ही तारीख सुवर्ण अक्षराने लिहिली जाईल, कारण याच दिवशी भारताने आपल्या वीरांच्या बलिदानाचा बदला घेतला आणि दहशतवाद्यांना त्यांच्या घरात घुसून धडा शिकवला. भारतीय हवाई दलाने रात्री 1 वाजून 5 वाजता ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमध्ये दहशतवादी तळांवर हल्ला केला. लष्कर ए तोयबा, जैश ए मोहम्मद यासारख्या संघटनांचे 9 तळ नष्ट करण्यात आले. हा हल्ला कुठलाही सैन्य तळ न लक्षित करता केवळ दहशतवादी तळांवर केंद्रित होता. भारताने हे दाखवून दिले की आम्ही युद्ध नको म्हणतो, पण जर आमच्यावर हल्ला झाला तर प्रत्युत्तर आमच्या शैलीमध्ये दिलं जाईल. 22 एप्रिल 2025 रोजी पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये 26 निरपराध पर्यटकांचा बळी गेला होता. या घटनेनंतर देशभरात संताप होता आणि त्यावरचं उत्तर होतं ऑपरेशन सिंदूर. पण हे सगळं इतक्यावर थांबलं नाही. पाकिस्तानने लगेच LOCवर गोळीबार सुरू केलेला आहे आणि त्यात 13 भारतीय नागरिकांचा मृत्यू झालेला आहे. त्यामध्ये 4 निरागस बालकं, 1 सैनिक आणि 8 सामान्य नागरिकांचा समावेश आहे. 57 जण गंभीर जखमी झालेले आहेत. भीषण गोळीबारामध्ये एक वीर जवान दिनेश कुमार यांनी आपल्या देशासाठी प्राण अर्पण केले. व्हाईट नाईट कॉप्सने त्यांच्या बलिदानाला मानवंदना दिली. शत्रूच्या गोळ्यांपुढे न डगमगता शेवटच्या श्वासापर्यंत देशासाठी लढणारा हा वीर आज आपल्यात नाही, पण त्याचं शौर्य, त्यांचं बलिदान देशाच्या प्रत्येक कोपऱ्यात जिवंत आहे. सध्या जम्मू आणि श्रीनगर विमानतळावर नागरी उड्डाणे बंद करण्यात आलेली आहेत. परीक्षा पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. लोक अन्नधान्य, पेट्रोल, औषध यांचा साठा करत आहेत. सर्वत्र चिंता आणि धास्तीचं वातावरण आहे. रशिया, फ्रान्स, अमेरिका यांनी संयम बाळगण्याचं आवाहन केलेलं आहे. चीन आणि तुर्कस्तानने भारतावर टीका केलेली आहे. संयुक्त राष्ट्रसंघ शांततेचा मार्ग शोधण्याचं आवाहन करत आहे. देशासाठी मरावं लागल्यावरच का आपल्याला त्यांचं महत्त्व कळतं. आपल्या रोजच्या धावपळीमध्ये वीरांच्या बलिदानाला विसरतो, पण त्यांचा प्रत्येक श्वास म्हणजे आपल्यासाठी होता. लान्स नायक दिनेश कुमार अमर रहे, भारत माता की जय. तर ही होती बातमी. तर व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर नक्की करा. धन्यवाद.